नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गुगवाड येथील श्रामणेर शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. सांगली जिल्ह्यातील गुगवाड तालुका जत येथील अथर्व चंद्रकांत सांगलीकर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं धम्मभूमी गुगवाड येथे उद्योगपती सी आर सांगलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली अथर्व चंद्रकांत सांगलीकर चॅरिटेबल ट्रस्ट गुगवाड यांच्या वतीनं धम्मभूमी गुगवाड येथे दहा दिवसांचे निवासी श्रामणेर श्रामणेरी शिबिराचं आयोजन केलं आहे. शुक्रवार दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस ते बारा मे दोन हजार पंचवीस बुद्ध पौर्णिमा अखेरीस शिबिर होणार आहे. वयवर्ष अठरा ते पंचेचाळीस वर्षाच्या आतील व्यक्तीने यामध्ये सहभाग घेतला आहे. जिल्ह्यातील तरुणांनी या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. या शिबिरास प्रमुख मार्गदर्शक भंते प्राचार्य डॉक्टर यश काश्यपायन महाथेरो, भंते गोविंदो, भंते ज्ञानज्योती लाभले आहेत.